आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर पुलाचे गर्डर्स बसवण्यासाठी तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारी असे तीन दिवस दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये ब्लॉक घेतला जाईल. या दरम्यान वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येईल आणि याचा आढावा घेतलाय सूरज कसबे यांनी.
यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावरती उद्यापासून सलग तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येतोय. दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान हा ट्रॅफिक ब्लॉक मुंबईवरून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरती घेण्यात आला आहे. किलोमीटर अठ्ठावन्न या ठिकाणी असलेल्या डोंगरगाव कुसगाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने एका पुलाचे बांधकाम चालू आहे आणि या पुलाचे गर्डर बसवण्यासाठी दुपारी तीन तास हा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात होतोय. बारा ते तीनच्या दरम्यान हा ट्रॅफिक ब्लॉक असणार आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारीच्या दरम्यान हा ट्रॅफिक ब्लॉक चालणार असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामार्ग महामार्ग पोलीस असतील यांच्या वतीने जे प्रवासी या महामार्गावरून प्रवास करू इच्छितात त्यांना वरवंड ते वरसोली टोल नाक्याच्या दरम्यान पुढे गेल्यावरती जो एक मार्ग आहे त्यावरून त्यांनी जुन्या मुंबई पुणे महामार्गावरती यायचं आहे आणि तिथून पुढे त्यांनी पुण्याच्या दिशेने जावं येतं. दुपारी तीन नंतर काम पूर्णपणे थांबल्यानंतर हा महामार्ग पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास महाराष्ट्र राज्य रस्ते विकास रस्ते विकास महामंडळाचे जे संपर्क क्रमांक असतील, महामार्ग पोलिसांचे संपर्क क्रमांक असतील त्यावरती संपर्क करून पर्यायी मार्गावरती मदत मिळवण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. त्यामुळे तुम्ही जर या महामार्गावरतून उद्या जर प्रवास करू इच्छिता तर आपल्या प्रवासाचे नियोजन वेळेत करावे असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलंय. Suraj Kasbe, N D T V Marathi, expressway.